हा, चला, इथं यायचंय ना परत आपल्याला. हृदयात. अरे.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर काल पण अर्थाला गेलो होतो, आता पण चाललो आहे. आज दहावं आहे आणि आज जिजू पण आलेत.
नाही रे, राहू दे.
तर सगळे चाललो आहे आणि त्याच्यानंतर
आपण परत
परत पुण्याला निघायचं आहे दहावं झाल्यानंतर.
जिजूला साखरपुड्याला.
यांना साखरपुड्याला पण जायचं आहे.
चालेल, आपल्याला घर बाहेरचं इन्व्हिटेशन भेटाय.
सकाळी सकाळी चॉकलेट खातोय आणि टिकली लावली नाही आहे, कारण आमच्यामध्ये कोणी एक्सपायर झालं तर कोणीच टिकली लावत नाही जिथं ज्या घरी जातात तिथे. आणि थंडी खूप आहे इथे, खूप जास्त थंडी आहे. बघ, इथं रात्री शेकोटी पेटवली होती ना ताई, शेकोटी पेटवली होती ना, त्याच्यावर बसलेत कुत्रे गरमीसाठी. त्यांना काहीतरी पंगरायला पाहिजे बे खरं बिचाऱ्यांना.
आज परत एकदा अर्थाला चाललो होतो. कालच्या दिवशीही गेलो होतो आणि काल रात्र झाली होती आम्हाला यायला. रात्री आम्ही आलो होतो, बराच उशीर झाला होता आणि जिजून ते पण आज रात्रीच आले होते तांदळवाडीहून, त्यांच्या गावावरून. तर आज आम्ही अर्थाला चाललो होतो आणि तेही येत होते. तर आज गाडी होती त्यामुळे 6 सीटरवरनं जाण्याचा प्रश्नच नाही. आणि तिथं गेल्यानंतर ना मी व्हिडिओ वगैरे करत नाही, कारण आजोबा वारलेत आणि तिथं व्हिडिओ करणं योग्यही वाटत नाही.
अर्थाला आलोय, तिकडं मंडप टाकलाय, तिकडं कार्यक्रम. काय खाते ग? गाडी लावतायत जिजू.
आणि इथे आल्यानंतर ना हा जो व्हिडिओ आहे ना तो मी आदल्या दिवशीच घेतला होता, पण कालच्या व्हिडिओमध्ये टाकायचा लक्षात नाही माझ्या, राहिलं टाकायचं. तर मी ना जिथं आजोबा वारले होते ना तिथंच मागच्या साईडला माझ्या सख्या मावशीची पुतणी राहती, तर त्यांच्या घरी गेलो होतो. तर त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांचे भांडे वगैरे असे रचून ठेवले होते ना, मला खूप आवडलं, खूप असं छान वाटत होतं ज्या पद्धतीने त्यांना असं छान रचून ठेवलं होतं.
त्यांनी मागच्या रूममध्ये सगळे त्यांचे पितळाचे भांडे वगैरे सगळे पडदीवर वरच्या लॉफ्टवर ठेवलेले होते. आणि परत इथे एक बॉक्स होता, तिथेही त्यांनी त्यांच्या पितळाचे खूप सारे भांडे असे छोटे मोठे असे छान सजवून ठेवले होते. आणि मांडणी जी लावलेली होती भांड्यांची, डबे वगैरे, रॅक वगैरे जे मांडून ठेवले होते ना, ते इतकं छान वाटत होतं की म्हणजे मी त्यांच्या घरात गेले आणि मला ते बघून असं खूप छान वाटलं. तर मग मी त्यांना विचारलं की मला हा व्हिडिओ करायचा आहे तुमच्या भांड्यांचा, खूप छान असं वाटतंय. तर मी तो व्हिडिओ केला आणि देवघरही तितकंच छान होतं. त्यांची जी उरतण ठेवली होती तीही छान वाटत होती. त्याच्यावर त्यांनी कमळ ठेवलं होतं, बांगड्या ठेवल्या होत्या आणि देवघरही तेवढंच छान वाटत होतं. तर मम्मी पण बघत होती, आम्ही सगळेच मिळून ते बघत होतो. तर कालच्या ह्याच्यात राहिलं म्हणून आज च्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं. आणि चेतनने पण इथे टकली केलेली होती, कारण आजोबा वारलेत आणि आजोबा वारल्यानंतर टकली करावी लागते. सगळेजण जेवढे असतात भाऊ बहिणीतले नात्यातले ते टकली करतात. तर चेतनने पूर्ण टकली केली होती आणि आम्ही तर सगळ्यांनी जवळजवळ तिथे टकली केलेलीच होती, पण मी व्हिडिओ वगैरे घेतला नाही. आणि आमचं सगळं झालं होतं, जेवण वगैरे करून झालं होतं. आणि जसं आम्ही इथे आलो अर्थ्याला, त्यानंतर जिजू थोडा वेळ थांबले आणि त्यानंतर ते परत शिरपूरला गेले, कारण त्यांना साखरपुड्याला जायचं होतं. साखरपुड्याला गेले होते ते. तर ते साखरपुडा करून परत तिथं आले होते अर्थ्याला आम्हाला घ्यायला. आणि आता आम्ही परत शिरपूरला आलो होतो, कारण आम्हाला लगेच निघायचं आहे पुण्याला जायला, कारण उद्या आज रविवार आहे आणि उद्या सोमवार, तर त्यामुळे सोमवारी परत शाळा वगैरे असते, ऑफिस आहे जिजूंचं, त्यामुळे आम्हाला ते झाल्यानंतर लगेच पुण्याला जायला निघायचं होतं. आणि तिकडनं येताना आम्ही अजून परत दवाखान्यातही गेलो होतो, कारण माझे जे जिजू आहेत म्हणजे काकांची मुलगी, तर तिचे मिस्टर त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला होता, तर त्यांनाही चेहऱ्याला बरंच लागलं होतं, तर त्यांना बघण्यासाठी सुद्धा आम्ही दवाखान्यात गेलो होतो. त्यामुळे आम्हाला निघता निघता जवळजवळ 2 वाजले, निघायला उशीर झाला आणि रात्री पोहोचायलाही तसाच उशीर होणारच होता. तर तिथं गेलो होतो दवाखान्यात. आणि परत आता इकडनं जाताना आम्ही बाजारातही गेलो होतो, जिथं भाजीपाला छान आणि स्वच्छ आणि ताजा मिळतो. आज मी त्याचा व्हिडिओ केलेला नाही आहे, कारण झालं असं की मोबाईल जो होता माझा गाडीतच राहिला आणि मी तशीच भाजी घ्यायला गेली, तर व्लॉग मला करता आला नाही, तिथे व्लॉगिंग वगैरे करता आलं नाही, तर तो राहिला व्हिडिओ. पण भाजी जी घेतली ना ते मी उद्या नक्कीच तुम्हाला दाखवेल उद्याच्या ह्याच्यात. खूप छान अशी भाजी होती, फ्रेश म्हणजे शेतातून जसं तोडून आणतात ना तशी ताजी आणि फ्रेश भाजी होती आणि त्यातल्या त्यात स्वस्तही खूप होती. जे पावरी लोक असतात ना तर ते घेऊन येतात आणि तिथं बाजारात बसतात, तर त्यांच्याकडनं घेतली होती, तर खूप स्वस्तही मिळालं आम्हाला. तर बराच भाजीपाला आम्ही तिथून घेतला होता.
शिरपूरहून निघता निघता. तर इथं शिरपूरमध्येच ना निवडणुका झाल्या होत्या आणि जे जिंकले होते ना त्यांचं मिरवणूक निघाली होती. तर असं झालं की 2 वेळा आम्हाला रस्ता आमचा जो आहे तो बदलावा लागला, कारण जायला जागाच नव्हती मिरवणुकीमुळे. तर पहिल्यांदा एका ठिकाणी अडलो आणि परत दुसऱ्या ठिकाणी इथेही आम्हाला पुढे जायला जागाच नव्हती, तर परत इथून रिटर्न आम्हाला गाडी घ्यावी लागली. म्हणजे जागोजागी जिथे जिथे निवडून आलेत ना तिथे तिथे मिरवणूक चालू होती आणि रस्ता हा ब्लॉक होत होता. असो, तर या सगळ्यानंतर निघालो आम्ही पुण्याला जाण्यासाठी. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या शिरपूरवरनं निघता निघता आम्ही घेत असतो, कारण ज्या पुण्याला मिळत नाही त्या इथंच घेतलेल्या बेटर असतात. तर जिजूंनी भाजीची शेवसुद्धा घेतली होती, चहा पावडर घेतला होता जो की शिरपूरला मिळतो आणि छान मिळतो म्हणून. तर त्यानंतर आम्ही आलो होतो चहा पिण्यासाठी, कारण सकाळी जेवलो होतो 10 वाजता, 10 साडेदहाला जेवण झालं होतं आणि 3-4 वाजले असतील. तर चहा प्यावा वाटला आणि हे झोडगे गाव म्हणून आहे जे धुळ्याच्या आणि मालेगावच्या मध्येच आहे. तर तिथं आम्ही नेहमी चहा पित असतो, छान चहा मिळतो, टेस्ट एकदम छान असते. तर तिथं आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो होतो आणि त्याच्याबरोबर बन पावही घेतला होता, ब्रेड घेतला होता, कारण भूकही लागली होती. सकाळी जेवण केलं होतं ते खूप लवकर झालं होतं, त्यामुळे भूकही लागली होती. तर आम्ही चहा पिला, ब्रेडही खाल्ला आणि त्यानंतर मग डायरेक्ट रात्री जेवायला थांबलो होतो. तर एका दिवसामध्ये हे एवढं सगळं करता करता खूप थकायला होतं, कारण सकाळी लवकर उठलो होतो, कारण दहाव्याच्या ठिकाणी जायचं होतं, तर लवकर असतो तो कार्यक्रम, त्यामुळे सकाळी लवकर उठलो आणि तिथं गेलो. त्यानंतर परत बाकीचा सामान वगैरे घेतला. प्रवासातच पूर्ण दिवस गेला होता आणि मी तर नंतर झोपूनच काढला, त्यामुळे फारसा व्हिडिओ वगैरे केला नाही. पूर्ण वेळ मी झोपूनच होते, तर व्हिडिओ वगैरे झाला नाही. मध्ये एकदा आम्ही जेवायला थांबलो होतो रस्त्यामध्ये, सिन्नरजवळ हॉटेल होती, तर तिथं जेवायला थांबलो होतो. पण ते पण असं ना फार थकायला झालं होतं, झोप येत होतो, जेवलो तिथे आणि त्यानंतर मग त्याच्या आधीही झोपूनच होते आणि त्यानंतरही झोपून होते. तर व्लॉग करण्याचा म्हणजे वेळच मिळाला नाही. आणि त्यानंतर मग इथेच ताईकडे कोथरूडमध्येच उतरले, कारण रात्र झाली होती म्हणून.
पुण्यावरनं आलो आहे आणि आता घरी पण आली आहे. पण कालचा जो व्लॉग होता ना त्याला एंडिंग नव्हती केलेली, कारण प्रवासात पूर्ण दिवस जो होता म्हणजे अर्धा दिवस आमचा प्रवासात गेला. आणि त्यानंतर आम्ही भाजी घ्यायलाही गेलो, कदाचित तिथं केला असता, पण झालं असं की मोबाईल गाडीतच राहिला आणि तिथला व्हिडिओ करता आला नाही. नाहीतर खूप छान झाला असता, कारण खूप म्हणजे मोठाच बाजार होता आणि खूप फ्रेश, ताजा आणि खूप छान भाजीपाला तिथं शिरपूरला मिळतो. तर तोही केला असता, पण राहिला करायचा असो. तर ब्लॉगला एंडिंग करायची राहिली होती, तर म्हटलं चला अशी करूया. एडिटिंग करत होती आणि एडिटिंग करताना लक्षात आलं की व्हिडिओला एंड करायचा राहिला आहे. तर आजचा ब्लॉग जो आहे तो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.